नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज वार आहे शुक्रवार, दिनांक दहा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस. मित्रांनो, पाहूयात आज कांदा बाजार भावाची काय परिस्थिती आहे, काही सुधारणा होते का, काही बदल होतो का. मित्रांनो, आज आवक जर पाहिली तर दोन दिवसाच्या तुलनेमध्ये वाढलेली आहे. पण मित्रांनो, सोमवारी जर पाहिली आवक दोनशे गाडी होती, परत एकशे पासष्टवर आली, एकशे पन्नासवर आली, पुन्हा काल थोडी होती, पण आज जे आवक जे आहे ते थोडी वाढलेली पाहायला मिळते. आज आवक आहे मित्रांनो एकशे नव्वद गाडी. आवक मित्रांनो थोडीफार जास्त कमी जास्त होऊ शकते, पण मित्रांनो बाजारभावामध्ये कुठल्याही प्रकारे मागील दोन ते तीन महिन्यापासून पाहतोय सुधारणा होत नाही. मित्रांनो, मार्केटमध्ये कांदा सध्या चांगला येतोय, कमी येतोय, पण तरी पण बाजारभावामध्ये सुधारणा नाही. मित्रांनो, मागील बऱ्याच वर्षाच्या तुलनेमध्ये जर पाहिलं तर ऑक्टोबर महिना ज्यावेळेस सुरुवात होतो त्यावेळेस बाजारभाव कांद्याचा बाजारभाव हा वाढण्यास सुरुवात होतो. पण मित्रांनो, यावर्षी ऑक्टोबर महिना निम्म्याच्या पुढे आला तरी बाजारभावामध्ये काही सुधारणा पाहायला मिळत नाही. मित्रांनो, पाहूयात आज कांदा बाजारभावामध्ये काही सुधारणा होते का. मित्रांनो, याच्यामध्ये सरकारची गेम असू शकते का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, मोदी आणि अमित शहा यांची ही खेळी असू शकते. मित्रांनो, पाहूयात कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. मित्रांनो, सुरुवातीला आपण हलक्या कांद्याचा म्हणजेच चिंगळी कांद्याचा निलाव पाहणार आहोत, त्यानंतर गोलटी कांद्याचा निलाव पाहूयात, त्यानंतर मोठ्या उन्हाळ कांद्याचा निलाव पाहणार आहोत आणि त्यानंतर मित्रांनो पांढऱ्या कांद्याचा निलाव पाहूयात आणि लाल नवीन कांद्याचा निलाव पाहू पाहूयात. मित्रांनो, त्यासाठी विनंती आहे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि शेवटी सांगणार आहे बाजारभावामध्ये काही सुधारणा आहे का, हायेस्ट मार्केट कितीने गेले आणि सरासरी मार्केट काय गेलं. ओके शेतकरी मित्रांनो, पंधराशे रुपयाने दोन नंबर गोलटा कांदा हा गेलेला आहे. जाऊयात पुढे आणि मोठ्या कांद्याचा निलाव हा पाहणार आहोत. मित्रांनो, बाराशे रुपयाने गोलटी ही गेलेली आहे. चिंगळी कांदा हा सातशे रुपयाने गेलेला आहे. पाहूयात. ओके शेतकरी मित्रांनो, आज दोन हजारपर्यंत एक वक्कल गेलेलं पाहायला मिळतंय.
फुल गारंटी है वेंकटेश थोड़े मेरा.
बहुत टेंशन में आना, बहुत टेंशन में.
थोड़े मेरा. हाँ यशवंत, यशवंत.
जाऊयात मित्रांनो आता आपण पुढे आणि पांढऱ्या कांद्याचा निलाव पाहूयात आणि नवीन लाल कांदा जो आहे तो त्याचा निलाव हा पाहणार आहोत. मित्रांनो, मागील बऱ्याच दिवसापासून पाहतोय बाजारभावामध्ये काही सुधारणा होत नाही. मित्रांनो, यामध्ये काही सरकारची खेळी असू शकते का, याबद्दल आपण सुरुवातीला तुम्हाला सांगितलं होतं की कमेंट करा. मित्रांनो, यामध्ये सरकारचीच गेम आहे, कारण येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिका निवडणूक आहेत, बिहारच्या विधानसभेच्या निवडणूक आहेत, स्थानिक स्वराज्य संस्था आणि जिल्हा परिषद यांच्याही निवडणूक आहेत, पंचायत समितीच्याही निवडणूक आहेत. मित्रांनो, या निवडणुकीमुळे सरकारला भीती आहे की कांद्याचे बाजारभाव आल्यानंतर आपल्याला लोक जे आहेत ते, जनता जे आहे ते खाणार, ग्राहक जे आहेत ते मतदान करणार नाहीत, कारण कांदा महाग झाल्यानंतर बऱ्याच त्यां जे सरकार जे आहे ते पडलेले आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे मित्रांनो, आज सरकार जरी हे विचार करत असलं तरी शेतकरी आज खूपच अडचणीत आहे, कारण मित्रांनो त्याचा उत्पादन खर्च म्हणजे जो कांद्याला लागवडीचा काढणीचा खर्च केलेला आहे तोही निघत नसल्यामुळे आज शेतकरी हवालदिल आहे. पण याच्याशी सरकारला काही देणं घेणं नाही असं पाहायला मिळतं, कारण मित्रांनो अमित शहा यांनी सुद्धा आणि नरेंद्र मोदी यांनी सुद्धा बाजारभाव वाढण्यासाठी किंवा बाजारभाव पडलेत यासाठी अनुदान किंवा निर्यात अनुदान देण्यासाठी काही पुढाकार घेतला नाही, कारण शेतकरी आज जगू किंवा मरू याच्याशी यांना काही देणं घेणं नाही असं पाहायला मिळतं. मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मित्रांनो हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. मित्रांनो, पाहूयात आता पांढरा कांद्याचा लिलाव.
मित्रांनो, सध्या पांढरा कांदा सध्या बाजारमध्ये भरपूर येतोय आणि त्याला बाजारभावसुद्धा चांगला मिळतोय. मित्रांनो, मागील दोन दिवसापूर्वी जर पाहिलं तर तीन हजार रुपयेपेक्षा जास्त बाजारभाव हा मिळाला होता. मित्रांनो, आज जर पांढऱ्या कांदा निलाव जर पाहिला तर एक नंबर क्वालिटीचा जो मोठा कांदा आहे अशा कांद्याला अठ्ठावीसशे ते एकोणतीसशे रुपयेपर्यंत भाव निघाला आहे. आणि मित्रांनो, पांढऱ्या कांद्याची गोलटी जर पाहिली तर एकवीसशे बावीसशे रुपयेपर्यंत पांढऱ्या कांद्याची गोलटी ही जात आहे आणि पाहायला मिळते. आणि मित्रांनो, जो चिंगळी कांदा आहे पांढऱ्या कांद्याचा, अशा कांद्याला अकराशे बाराशे रुपयेपर्यंत पांढऱ्या कांद्याच्या चिंगळीला भाव मिळतोय. मित्रांनो, सध्या पांढऱ्या कांद्याला मागणी आहे, त्यामुळे पांढऱ्या कांद्याला सध्या बाजारभाव जर पाहिला तर चांगला मिळतोय असं पाहायला मिळतंय. मित्रांनो, परवासुद्धा कांद्याला पांढऱ्या कांद्याला साडेतीन हजार रुपये तीन हजार रुपये एवढा बाजारभाव मिळत होता. कालसुद्धा सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपये भाव मिळत होता आणि आजसुद्धा बाजारभाव हा पांढऱ्या कांद्याला चांगला मिळतोय असं पाहायला मिळतंय. मित्रांनो, पाहूयात आता नवीन लाल कांदा, त्याचा बाजारभाव काय निघतोय. मित्रांनो, आज जो नवीन लाल कांदा मार्केटमध्ये येतोय त्या जो पावसामुळे मित्रांनो भरपूर प्रमाणामध्ये खराब झालेला आहे. कारण गड्डे झाल्यानंतर पाऊस पडल्यामुळे त्याच्या पातीमध्ये पाणी शिरलं आणि खाली पाणी उभं राहिल्यामुळे करप्याचा प्रादुर्भाव झाला आणि कांदे हे जे आहेत ते मित्रांनो खराब येत आहेत. आतमधून दाबल्यानंतर पाणी येत आहे, त्यामुळे त्याची क्वालिटी वरून चांगली दिसत असली तरी आतमधून पाणी येत असल्यामुळे त्याला मागणी ही खूपच कमी आहे असे पाहायला मिळते.
ओके शेतकरी मित्रांनो, तेराशे रुपयाने गोलटी गेलेला आहे आणि हा पाहूयात मोठा कांदा काय रेट जातोय.
मित्रांनो, सध्या कर्नाटकचा जो लाल नवीन कांदा येतोय तो भरपूर येत असला तरी त्याची सुद्धा अवस्था ही खूप खराब आहे आणि त्यामधून सुद्धा पाणी येत आहे. त्यामुळे मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की कर्नाटकमध्ये सुद्धा कांद्याचं नुकसान आहे. कारण मित्रांनो, जे कांदे मोठे झाले होते अशा कांद्याला सुद्धा पाणी लागल्यामुळे आणि पाऊस जास्त झाल्यामुळे कांदे हे नासलेले आहेत आणि मार्केटमध्ये सध्या भरपूर येत असले तरी त्याला बाजारभाव हा जास्त मिळत नाही. मित्रांनो, जो मोठा कांदा आहे त्याला हजार अकराशे रुपयेपर्यंत लाल नवीन कांद्याला भाव मिळतोय आणि गोलटा गोलटीला मित्रांनो सातशे आठशे रुपये एवढा बाजारभाव मिळतोय. पण मित्रांनो, पाहूयात आता आज हायेस्ट मार्केट काय गेलं, उन्हाळ कांदा, पांढरा कांदा आणि नवीन लाल कांदा. मित्रांनो, आज उन्हाळ कांदा ज्याची क्वालिटी चांगली आहे, मोठा आहे, चाळीतला कांदा आहे, अशा कांद्याला मित्रांनो आज एक नंबर हायेस्ट मार्केट बावीसशे रुपये ते एक लॉट फक्त मित्रांनो बावीसशे रुपये गेला आहे आणि आणखीन एक लॉट फक्त तेवीसशे रुपये गेला आहे. मित्रांनो, याच्यापेक्षा बाजारभाव हा जास्त नाही. पण मित्रांनो, काल जर पाहिलं तर तेवीस चोवीस रुपयेपर्यंत एक दोन लॉट गेले होते आणि एक लॉटसुद्धा सव्वीसशे रुपयेपर्यंत गेला होता. पण मित्रांनो, आज बाजारभावामध्ये घसरण पाहायला मिळते आणि सरासरी बाजारभाव जर पाहिले तर मित्रांनो आज चौदाशे पंधराशे रुपयेपर्यंत सरासरी बाजारभाव हे पाहायला मिळत आहेत आणि मित्रांनो जास्त वक्कल हे अठराशे एकोणीसशे रुपयेपर्यंत गेलेले पाहायला मिळत आहेत.
पाहूयात मित्रांनो, त्यापेक्षा मोठा कांदा आहे पुढे काय रेट जातोय.
मित्रांनो, यामध्ये सरकारची खेळी असू शकत नाही का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की नक्की सांगा. आणि मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया मित्रांनो पुन्हा नवीन माहितीसह. धन्यवाद.